राजनाथ सिंग असं म्हणाले की जर मोदींनी हॅट्रिक केली तर पाकव्याप्त काश्मीरमधले जे नागरिक आहेत ते भारतात येतील. त्यावेळेला इंडिया आघाडीमधलं एक महत्त्वाचं नेतृत्व असलेल्या फारूख अब्दुल्लांनी असं म्हटलेलं आहे की पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे आणि पाकिस्तानने बांगड्या भरलेल्या नाहीत. याचा अर्थ आपण देशभिमानी नागरिकांनी काय काढायचा?
खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैव आहे या देशाचं की इंडिया अलायन्समधला एक घटक farukh abdulla हे पाकिस्तानची तळी उचलत आहेत आणि पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं गर्वाने म्हणतायत. याचा अर्थ हे pakistan धार्जिणे आहेत, हे हिंदुस्थान विरोधी आहेत, हे सिद्ध होत आहे. ते खरं म्हणजे पाकिस्तानची बोली बोलू लागलेले आहेत आणि त्यामुळे आज या देशातला देशाभिमानी नागरिक या फारूख अब्दुल्लांना आणि त्यांच्या वक्तव्याला निषेध करावा तेवढा थोडाच आहे, परंतु निषेध करून थांबणार नाही, तर त्यांना त्यांची जागा दाखवेल.
एका बाजूला vijay wadettiwar जे राज्यातले सगळ्यात मोठे काँग्रेसचे
आणि आता आता हे मजबूर भारत नाही आहे, आता मजबूत भारत आहे आणि तो आहे नरेंद्र मोदीजींच्या हातात. पूर्वी पाकिस्तानचे लांगून चालल कर चालन करत होते, आता डायरेक्ट घुसून मारण्याची भाषा प्रधानमंत्री करतायत. पुलवामाचा बदला त्यांनी सर्जिकल स्ट्राईक बालाकोटला घेऊन केला. पूर्वी आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानात नेत होते, आता ती परिस्थिती बदलली आहे. तीनशे सत्तर कलम हटलंय, लाल चौकात तिरंगा फडकतोय आणि आज तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे काश्मीरचा पण विकास होतोय. काश्मीर हे आपलं नंदनवन आहे, हा स्वर्ग आहे, तो आपल्या देशाबरोबर कायम ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. आणि हे सर्व देशविरोधी pakistan धार्जिणे या सर्वांना या देशातली जनता, देशप्रेमी जनता त्यांची कायमची थडगी बनवल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, एका बाजूला farukh abdulla असं म्हणतायत की पाककडे अणुबॉम्ब आहे, पाकिस्तानने बांगड्या भरलेल्या नाही आहेत, तर दुसरीकडे विजय वडेट्टीवारांसारखे जे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, काँग्रेसचे मोठे नेते आहेत, ते असं म्हणतायत की जी गोळी लागली ती हेमंत करकरेंची नव्हती. तर ज्या पद्धतीत म्हणजे अजमल कसाब असो किंवा या संदर्भात हे अचानक pakistan आणि अतिरेक्यांच्या बाजूने ही सगळी मंडळी इंडिया आघाडीमधली का बोलू लागली आहेत?
कारण हे pakistan धार्जिणे आता भूमिका घेऊ लागलेले आहेत. अजमल कसाब हा पाकिस्तानातून आला, आपल्या मुंबईतल्या शेकडो निरपराध निष्पाप लोकांना गोळ्यांनी मारलं, रक्ताचा सडा पडला. त्या का कसाबच्याबद्दल अशा प्रकारचं प्रेम व्यक्त करणं म्हणजे एक प्रकारचा देशद्रोह आहे.
आणि हेमंत करकरे जे शहीद झाले, इतरही पोलीस शहीद झाले, त्या शहीदांचा अपमान आहे, त्या शहीदांच्या परिवाराचा अपमान आहे, या पोलिसांचा अपमान आहे. यामध्ये हेमंत करकरे, कामटे, साळसकर, ओंबळे, ओंबळेने तर अख्ख्या गोळ्या कसाबच्या पोटात घेतल्या पण त्याला सोडला नाही. असे देशभक्त पोलीस, या शहीद झालेल्या पोलिसांचा हा अपमान आहे. आणि पाकिस्तानची बोली हे सर्वजण बोलू लागलेले आहेत. आणि मला वाटतं आता हे काँग्रेसचा हात pakistan के साथ असं म्हणण्याची पाळी आली. जर पाकिस्तानवर यांना अभिमान वाटतोय, या देशात राहून पाकिस्तानचे गोडवे गाणारे, या देशामध्ये pakistan भारत हरल्यानंतर पाकिस्तानमध्ये फटाके फोडणारे कोण? आता एक जी जाहिरात दिली की आपलं मत दिल्यानंतर काय म्हण काय ती जाहिरात आहे, मत कोणाला आणि तुमच्या मतामुळे आनंद कोणाला होईल, भारताला का पाकिस्तानला?
ते मत कोणाला,
त्याच्यामध्ये काँग्रेसचा काय उल्लेख होता का?
यावर तुमच्यावर टीका होते.
नाही, काँग्रेसचा काय उल्लेख होता का? कुणीतरी कोर्टात चाललंय, कुणीतरी इलेक्शन कमिशनकडे चाललंय. या जाहिरातीमध्ये काय होतं? फक्त देशाभिमान. या जाहिरातीमध्ये फक्त राष्ट्राभिमान होता. काँग्रेसचं नाव होतं का त्याच्यामध्ये? म्हणजे चोराच्या मनात चांदणं, चोराच्या उलट्या बोंबा. आणि म्हणून पाक कसब कसाबने ज्या निरपराध लोकांना मारलं त्याच्याबद्दल काही संवेदना नाही. आणि जे करकरे देशभक्त पोलीस जे शहीद झाले त्याला गोळी कसाबची लागली नाही असं म्हणणं म्हणजे या तमाम देशवासियांचा अपमान आहे, या शहीदांचा अपमान आहे, पोलिसांचा अपमान आहे. हे कुठं फेडणार पाप? आणि म्हणून यांना धडा शिकवल्याशिवाय या महाराष्ट्रातली जनता आणि या देशातली स्वाभिमानी जनता सोडणार नाही.